आगामी विधानसभा व पालिका निवडणुकीत बहिणींची मर्जी राखण्यासाठी राज्यातील महायुती सरकारने महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ केला आहे. त्यातूनच प्रभागातील भावांनी देखील कंबर कसली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी निवडणुकीत इच्छुक असणाऱ्या भावांनी आपापल्या प्रभागात कॅम्प आयोजित करून वातावरण निर्मिती सुरू ठेवली आहे. मात्र भुसावळ शहरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लावलेला कॅम्प अवघ्या काही तासात गुंडाळला गेल्याचे दिसून आले. फक्त फोटो सेशन आणि प्रसिद्धीसाठी भुसावळात नोंदणी अभियान राबवण्यात आले. दुपारी सुरू केलेले अभियान अवघ्या 3 तासात गुंडाळून नोंदणीसाठी लावलेला मंडप काढण्यात आला. तसेच या नोंदणी अभियानाला जिल्हाध्यक्षांनी पाठ दाखवली. 3 तासानंतर नोंदणी ठिकाणी सभामंडप होता की नाही असे चित्र दिसून आले. सदरील नोंदणी अभियान फक्त फोटो सेशनसाठी होते की काय, असा प्रश्न उपस्थित होत असून या 3 तासाच्या नोंदणी अभियानात किती लाभार्थ्यांची नोंदणी झाली हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.